अबलोली अबलोलीला जेव.
हो, हा जेवला नाही आहे, मी जेवलो आहे.
कुठं?
हा जेवला नाही आहे.
मग जा पाठवू.
जेव.
नाही, असं नाही.
जेवलो जेवलो जेवलो.
कुठं?
नाही जेवलाय हो, नाही जेवलाय. सांगा त्याला जेवायला सांगा.
असं लाजू नको, आपले आपण सगळ्या येतात.
तो लागतो इकडे आता जेवायला. जा जा, आपलाच घर आहे, जा जेव.
हा, नाही नाही, मग इकडं आणून देऊ.
नको नको जेवलो. नको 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 जेवलो.
मग जा तिथे, बघ जा.
नको.
अरे नको.
नाही नाही नाही.
सुरुवात करायची आहे ना आता.
हा, नमस्कार मित्रांनो पासून घे.
नमस्कार मित्रांनो, आम्ही एक वर्षानंतर परत एकदा व्लॉग करतोय. शेवटचा व्लॉग एक वर्षापूर्वी केला होता
आणि आता परत.
आणि आता परत त्यानंतर एका वर्षानंतर परत एक नवीन व्लॉग चालू आहे.
हा होय,
चालू आहे ना. आता आम्ही जातोय ओट भरण्याला. कुठे जातोय ते?
गुहागर.
गुहागर. तू पण बोल काहीतरी अभि. हे दहा मिनिटाचा व्लॉग झाला पाहिजे, होईल ना?
अनमोल म्हणतो दहा मिनिटाचा ब्लॉग झाला पाहिजे.
चालू आहे.
चालू आहे.
माझा आवाज येतोय का?
गजरे मरीन.
हा,
आम्ही एम I D सीतून जातो, एम I D सीतून.
ऐकतोयस काय?
काय बोलतोयस?
गेल्या वर्षी व्लॉग करायला कॅमेरा घेतला. आता पहिला एक व्लॉग केला आणि व्लॉग केल्याच्या नंतर ऍक्शन कॅमेरा घ्यायची इच्छा झाली, ऍक्शन कॅमेरा घेतला.
हा, इच्छा झाली. हा. हम्म.
ऍक्शन कॅमेरा घेतल्यावर एक पण व्लॉग नाही केलेला.
<laughs> आणि आणि तोच कॅमेरा विकलास ना?
घरात घरात तोच कॅमेरा विकला.
<laughs>
कॅमेरा विकला आणि आता परत व्लॉग करायची इच्छा झाली.
मग परत घे आता. <laughs> कॅमेऱ्याची गरज नाही रे,
मोबाईलवर पण होऊन जातात.
मोबाईलवर होईल. क्वालिटी तर सेम भेटणार.
घरातून किती वाजता बाहेर पडलेलो?
मी मी किती सव्वा दहा साडे दहा वाजता पडलो बाहेर.
हा, माझ्या साडे दहा. मी पडलो अकरा वाजता बाहेर.
मी काही टाइमपास केला.
तिकडे तिकडे पोचायला किती वेळ लागेल अजून?
कुठे दोन तास जातील.
आपल्या लोकेशनला दोन तास आहे.
डेस्टिनेशन दोन तास. हे असंच राहू दे, ऊन पडू दे नको जोरात.
हम्म
ऊन पडलं तर भाजायला होईल. पाऊस पण नको पडू दे, ऊन पण नको पडू दे.
हम्म
काल रात्रीच्या पावसाने काय झालंय बघा. कुठून जाणार रे? अबलोली ना?
अबलोली आणि अबलोली आणि ते पूल कुठला?
अबलोली मार्गे.
अबलोली आणि भातगावच्या पुलावरून.
भातगाववरून.
हो, लोकेशन लावायला लागेल एकदा.
हम्म, बघायला पाहिजे.
आता आपण जातोय ना, ही शेवटची ऑर्डर साखरपुड्याची केली होती.
हा हा
त्याच्यानंतर तिचं लग्न मुंबईला होतं आणि आता ओट भरणं आहे.
हा तिथंच.
हा, तिथं ओट भरणं आहे. तर तिने कॉल केला होता तेव्हा तिला बोललो की मी फोटोग्राफर पाठवून देतो म्हणून.
हा
ती सांगत होती की तूच ये, मला जमणार नाही, मी फोटोग्राफर पाठवून देईन.
हा
मला म्हटलं त्या दिवशी ऑर्डर आहे.
हा
मग आता मी आपणच जातो, तिला माहित नाही आहे.
हम्म
आता तू पुढे मी येतोय सांगितलं नाही आहे.
म्हणजे तू सांगितलंच नाही तू येतोयस. ओके ओके, म्हणजे सरप्राईज. <laughs>
आता पुढे गेलो ना थोडा अर्ध्या डिस्टन्सवर की तू कॉल कर आणि सांग की फोटोग्राफर बोलतोय, इथपर्यंत आलो आहे, पुढे आता इथून कसं काय बरोबर आहे ना विचार.
हा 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 ठीक आहे, चालेल.
अभि ठीक आहे बिक आहे बोल नको, तर तू शोभत नाही.
मी
तू तुझी भाषा बोल.
चालात.
हा
<laughs> गिम्बल घेऊन यायला पाहिजे होतास, काहीतरी यूज झाला असता त्याचा.
अरे विसरलो.
नाहीतर तू घेतलेल्या वस्तू पडूनच आहेत.
हो,
इकडे कबड्डीची स्पर्धा होता तिकडे पाटीलवाडीत.
आपल्याला व्लॉग करायचं प्रोत्साहन कोणी दिला?
प्रोत्साहन
प्रोत्साहन
अजून तरी कोणी दिला नाही.
सुबोध, सुबोध भटकर.
काल बोलत होता काहीतरी ब्लॉगिंग कॅमेरा घेतोय, कॅमेरा.
होय. हा
होय, अजून म्हणतो कॅमेरा घ्यायचा आहे, ब्लॉगिंग कॅमेरा घेतोय, घ्यायचा नाही घेतोय.
हा हा हा
म्हटलं घे मग, दादाचाच घ्यायचा मग, विकला ना तो.
हा
मग काय पुढे काय काय कॅमेऱ्यापेक्षा आयफोन बेटर आहे.
त्याला तसला नको आहे, त्याला वेगळा पाहिजे. होय.
आता सगळे तर कॅमेरा कोण नाही करत ब्लॉग, आयफोनवरच करतात थोडी.
नाही पण कसं माहिती आहे, तू आता आता तुला व्लॉग करतोय तर मोबाईल हातात धरून ठेवायला लागतो.
हा बरोबर.
तो जर ऍक्शन कॅमेरा असेल ना तर काय डायरेक्ट त्या हेल्मेटला लावला,
हा बरोबर. पण व्हॉइस रेकॉर्ड होता काय तेवढं?
व्हॉइस रेकॉर्ड होतं, त्याचं माईक वगैरे येतं ना.
हम्म हम्म हम्म.
कॅमेरा बाहेरच्या साईडने लावता येतो आणि माईक इथे हेल्मेटच्या आतमध्ये लावायचा असतो.
आतमध्ये, हा हा बरोबर.
किट टाकली आहे नवीन.
आपण आता जातोय ना, एरियाचं नाव काय नक्की? म्हणजे हायवेलाच आहे ना ते घर त्यांचं?
मार्ग ताम्हणे, मार्ग ताम्हणे, मार्ग ताम्हणे.
काय तांबणे? काहीच डेंजर नाव आहे, पहिल्यांदा ऐकलं.
होय. फेरी बोटीतून अर्धा पाऊण तास उशिरा.
एक्स्ट्रा केला असतो का? कारण का तो वेळ गुहागरात नाही ना प्रॉपर.
होय
प्रॉपर गुहागरात असं आपल्याला फेरीबोट परवडली असती, म्हणजे वेळणेश्वर मार्गे आपण गुहागरात गेलो असतो.
गेलो. होय.
यायला जाताना सहा वाजता निघालो ना,
हा,
साडेआठ साडेआठ नऊ वाजतील,
साडेआठ वाजतील. होय, पण येताना काय नाही तर रत्नागिरी जेवूया येऊ.
साडेआठ नऊ वाजतील. येताना पण जेव येताना पण जेवून येऊया. येताना रत्नागिरी जेवूया.
हा
हा ठीक आहे. आता जाताना कुठेतरी जेवायला थांबायला पाहिजे.
चल.
कुठे जाका जाकादेवी नाही, जाकादेवी नाही, सरगुडे फाटा.
कलर मस्त येतं पण ते.
आयफोनला ना
होय, तुला एक वेळ ह्याच्यात पण भेटणार नाही,
ऍक्शन कॅमेऱ्यात नाही भेटत असे कलर.
नाही भेटत कलर. हा, अगोदर जायला पाहिजे होतं इथं, उगाच थांबलास. आरामात रेटवत येत. हा घे. हा रोड चांगला आहे मग.
हा रोड चांगला आहे हो.
होय,
पुढच्या त्यांच्या गावातला वगैरे काय माहित नाही, कितपत चांगला असेल.
म्हणजे आपल्याला जाताना स्पीडने तरी जाता येईल ना.
तू काय म्हणाला?
एकदा म्हटलं ब्लॉग करताना कॉन्फिडन्स आला ना की काय टेन्शन नाही.
कॉन्फिडन्स आपल्यात एकदम असा
फंबल नाही झाला पाहिजे, फंबल.
दाबून चेपून भरलेला आहे, त्याच्यापायी तो आता पटकन बाहेर पडत नाही.
हा, पॅक करून ठेवलेला पॅक.
काढायला लागतो थोडा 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 काढायला लागतो.
काय बोलतोय? हम्म.
आपले आता परत येऊन ब्लॉग कोणतरी बघेल आणि परत म्हणतील अभि तू पण याच्यावर फुलावलंस की काय.
<laughs> म्हटलं मी सांगेन खुलावले चांगले बी असे एड धावे असतात.
हे बघ हे बघ हे बघ.
आता गेला हा एड धावा होता. आता हा ब्लॉग मध्ये घेईल की नाही सांगू शकत नाही.
मी म्हटलं आपण बाहेर बाहेर जातो ना, हो व्लॉग करताना मजा येईल.
हा हा, डिस्टन्स डिस्टन्स होय, डिस्टन्स लांब असेल तर, नाही तर शॉर्ट मध्ये टाकायचं मिनी ब्लॉग.
तर आवाज आवाज व्यवस्थित आला पाहिजे आपला. म्हणजे बघणाऱ्यासनी वाऱ्याचाच आवाज येईल.
काय बोलतोय?
काय तू आहे नाहीतर बघणाऱ्यांना वाऱ्याचाच आवाज येईल.
<laughs> होय, ऍडजस्ट करा आता. हाच हाच ब्लॉग ऍडजस्ट करायचा तुम्हाला. तू पास है मेरे पास. बाई कृपा, हेच ते ऍडव्हर्टाईज यांची. किती बोर्ड लावले होते दुबई कृपा, मादगाव पूल.
हे ना भाताची मोठा आहे भरपूर आहे, भाताच्या पुलापेक्षा मोठा आहे.
होय होय
ती काय फेरी बोट आहे.
असेल.
हे राहू दे नाही
चिकन थाळी मटन थाळी आहे.
अशी पण टाकता येते. हॅलो बोल.
हॅलो. हा, ऐक ना, निघालेत का ते लोक?
हा हा अर्ध्यापेक्षा पुढे गेलाय तो.
येणार आहेत ते? हा हा हा, ठीक आहे ठीक आहे, चालेल. किती वेळ लागेल अजून?
हम्म. अजून एकदा त्याला तुला कॉल करायला सांगतो.
हा चालेल, हा.
हा ठीक आहे,
हा.
ते तुझ्या ह्याच्यावरनं कॉल करायला सांग. तुझ्या नंबर.
हॅलो, हा फोटोग्राफर बोलतो.
हॅलो. हा हा हा, बोला ना.
हॅलो, मार्ग ताम्हणे म्हणून आत आलो आहे मी. जरा मॅपचा इश्यू झाला आहे, कसं काय यायचं पुढे?
हा हा. मार्गताम्हाण्याच्या इथून नातू कॉलेज आहे ना, नातू कॉलेज, उगवतवाडी.
हां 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 हां
उगवतवाडीच्या इथून आतमध्ये यायचं सरळ सरळ.
ओके
बाहेर एकदम सरळ यायचं आणि बाहेर एक मंडप दिसेल, ते मंडप तिथेच घर आहे.
ओके ओके ठीक आहे, चालेल चालेल.
हा. हा.
हां ठीक आहे.
कुठला रस्ता नाही आला तुम्ही? भातगाव ना?
होय
मार्ग ताम्हणे.
नाही नाही, भातगाव तिथून आला ना?
होय होय
होय होय,
हा, मला वाटलं चुकलात की काय रस्ता.
आम्ही जेवून आलेलो. काय म्हणते?
म्हटलं सेम दिसता ना तुम्ही. मी म्हटलं म्हणते हा अनमोलला फोन केला तर तो बोलला असता ना.
टीव्हीला दिसत टीव्हीला नाही, त्या तिसऱ्या कप्प्यातच आहे.
सेमच दिसतंय, बोलता पण सेम तुम्ही.
मी भाऊच त्याचा.
माहिती आहे, तुला शाळेत बघितलंय मी.
मी आलो. हा.
अपलोड अपलोड
हा जेवला नाही आहे, मी जेवलो आहे.
कुठं?
हा जेवला नाही आहे.
जा पाचू.
जेव जेवलो जेवलो जेवलो.
नाही, असं नाही. कुठं?
नाही जेवलाय हो, नाही जेवलाय. सांगा त्याला जेवायला सांगा.
असं लागू नको, आपले आपणच सगळ्या येतात.
तो लागतो इकडे आता जेवायला. जा जा, आपलाच घर आहे, जा जेव.
हा नाही नाही, मग इकडं आणून देऊ.
नको नको जेवलो. नको नको रे जेवलो.
मग जा तिथे बघ जा.
नको.
अरे नको.
नाही नाही नाही.
पप्पा पप्पा करते, पप्पा कुठे आहे?
येता.
ते जेवला?
खरोखर असं वाटलं की अनमोलचा भाऊ झाला, पण खरोखर तर अनमोलच आलाय.
मला ओळखलं नाही.
दोन चपात्या, भात आणि चिकन खाऊन पण हा माणूस श्रीखंडपुरी खाणार आता परत
त्यांचा मान ठेवायला.
मान ठेवायला. दोन वाजता आले, दोन वाजता.
किती वाजता आलोय आम्ही?
दोन वैताग आलाय.
एकमेकांकडे बघा.
सकाळी साडेदहा वाजता निघालेलो, आता जवळजवळ साडेसहा वाजलेत आणि आम्ही परत आता घरी निघालोय.
होय ते काय
फायनली आम्ही निघालो आहोत. आता घरी जायला किती वाजतील रे घरी जायला?
घरी जायला याच्या पुढे अजून अडीच तास.
अडीच तास जाईल ना. वाघ वगैरे दिसते नको जयगड सारखा. <laughs>
ते काय म्हण भातगावात ना काय भातगावात काय हा, नाही पण ते भातगाव प्रॉब्लेमॅटिक
काय भातगाववरून गेलो ना तर प्रॉब्लेम नाही, रस्ता जरा डेंजर आहे ना तो, जंगल वगैरे आहे ना म्हणून बोलवतो ते.
हा म्हणून काय
एवढा काय विषय नाही. गाडी चालवणारा वाघ आहे.
मग दुसरा दुसरा कुठून आहे रोड?
<laughs> हा
दुसरा रोड कुठून असतो
हायवे नाही, हातकंब्यातून कशाला एवढं वळसा मारून,
ते एवढं नको.
डायरेक्ट इकडून आपल्या मार्गे जाऊ ना रे. हातकंब्यावरून परत खाली या.
आणि काय अनमोल भाटकरचा भाऊ सुबोध भाटकर फोटो काढून निघाला काय?
<laughs> अजूनपर्यंत समजलं नाही त्यांना. तिला खरंच वाटलं बोललो ते अनमोलपेक्षा सोबत चांगले फोटो काढतो.
होय आलेलो भातगावच्या पुलावर.
हम्म
भातगावच्या पुलावर काय ऐकून माहित होतं काय?
म्हणजे
भातगावच्या पुलावर असं असतं तसं असतं.
नाही नाही त्यातला काय नाही, पण आज रोड डेंजर आहे एवढं माहिती आहे. तिकडून आपण आलो, जिकडून आपण आलो तिकडून गाडी आहे ती.
समोर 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 आहे.
काय काय आलं?
रोड डेंजर म्हणजे का डेंजर? जंगलात आहे म्हणून, म्हणजे काय वाघ बिबट्या वगैरे म्हणून डेंजर.
होय हा म्हणून डेंजर, नाही तर काय डेंजर नाही.
अजून किती? एक तास दाखवतोय अजून घरी पोचायला.